सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या युवा महोत्सव आणि भव्य सभेसाठी Nashik शहरात मोठ्या प्रमाणात तयारी सुरू आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून Nashik शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मात्र प्रलंबित असल्याचं पाहायला मिळत आहे. Nashik शहराला अनेक उड्डाणपूल मिळाले आणि अनेक ठिकाणी फक्त भूमिपूजन करण्यात आले. मात्र मोदींच्या दौऱ्यात नाशिकला काय मिळणार अशी उत्सुकता नाशिककरांमध्ये आहे. तरी देखील नाशिकमधील विकास काम सुरू असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून वारंवार केला जातो. मात्र नाशिकमधील वाहतूक पुण्याकडे जाताना अनेक अडचणी येत असतात. यासाठी Nashik पुणे रस्त्यासोबतच Nashik शहरातून बाहेर पडण्यासाठी उड्डाणपूल केव्हा होणार असा सवाल नाशिककर करत आहे. या संदर्भात जागर जनस्थानचे संचालक समीर चव्हाण यांनी आपले मत व्यक्त केले आहे.
बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला की मोदीजी नाश्ता देत आहे, आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं नाश्ता स्वागत आहे, पण नाशिकला मोदीजी काय देणार, सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. मागच्या पंधरा वर्षात तीन खासदारांनी वेगळे वेगळे भूमिपूजन केले, द्वारका टू सिन्नर फाटा, Nashik रोड. तर मोदीजींना विनंती आहे की त्यांनी ती सौगात नाशिककरांना द्यावी.
नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार असल्याने नाशिककरांसाठी मोदी काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.